शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मेथी बघू शकता, या ठिकाणी मेथी 5 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर कशी? 3 ते 5. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता, 3 रुपयापासून ते 5 रुपयापर्यंत आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळते. मित्रांनो, मेथी बघू शकता, 3 पासून 5 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, हे बघू शकता. 3 रुपये पेंडी ते 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, पालक बघू शकता, या ठिकाणी 5 ते 7 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा पात बघू शकता, या ठिकाणी 10 ते 12 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता.
टमाटर 500 रुपये
मित्रांनो, कोबी बघू शकता, या ठिकाणी 150 रुपये बॅग प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर टोमॅटो बघू शकता. काका, टोमॅटो कसा आहे?
टोमॅटो 500 ते 600 रुपये क्रेट.
500 ते 600 रुपये कॅरेट प्रमाणे. मित्रांनो, हे बघू शकता, 500 ते 600 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
500 ते 600 रुपये क्रेट.
मित्रांनो, टोमॅटो कमीत कमी 200 रुपयांपासून ते 700 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, वांग बघू शकता, या ठिकाणी 30 पासून 50 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पुदिना बघू शकता, 3 ते 5 रुपयापर्यंत पेंडी प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, लिंब बघू शकता, या ठिकाणी 30 ते 50 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत, हे बघू शकता, 30 ते 50 रुपये किलो प्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी मिरची बघू शकता, 50 ते 70 रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते, हे बघू शकता.
मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता, या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे पाहायला मिळते. ओ भेंडी. मित्रांनो, भेंडी बघू शकता, 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकता, या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, कढीपत्ता बघू शकता, या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
आम्ही 10 रुपयाला घेतले, आम्ही 20 रुपयाला विकणार आहे.
मित्रांनो, कारलं बघू शकता, या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. संवाद बळीराजाचा. मित्रांनो, गवार बघू शकता, या ठिकाणी 40 पासून ते 60 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरवला जातो मित्रांनो, हे बघू शकता. मित्रांनो, घेवडा बघू शकता, या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता.
शेवगा 40 40.
मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी. कसा आहे आज बटाटा? मित्रांनो, बटाटा बघू शकता, 15 ते 18 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर कांदा बघू शकता, 8 ते 14 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, पेरू बघू शकता, या ठिकाणी 20 रुपये ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, 20 पासून 30 पर्यंत. हे बघू शकता. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता, या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपये किलो पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, 30 रुपये किलो पासून ते 60 रुपये किलो पर्यंत आपल्याला या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट पाहायला मिळतोय.
9,000 रुपये जमा करतात. हॅलो, हा बोला की.
मित्रांनो, सफरचंद बघू शकता, या ठिकाणी 2000 पासून ते 3000 पर्यंत आपल्याला पेटीप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, वाटाणा बघू शकता, या ठिकाणी 60 पासून 80 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता.
नाही नाही जाणं होणार मला. उठलं नाही ड्रायव्हर कालपासून उठलाय म्हणला कामावर.
मित्रांनो, राजमा बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो, हे बघू शकता. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी 20 पासून 30 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 20 पासून 30 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, घोसावळा बघू शकता या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 30 रुपयांपासून ते 40 रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता 15 रुपये किलोपासून आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, हे बघू शकता.
घ्या, घेऊ नका, मिरची बघितली आम्ही.
मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी 100ला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
माझे नका घेऊ.
मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, बीट बघू शकता या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं, हे बघू शकता. त्याचबरोबर पावटा बघू शकता 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, राजमा बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी 25 पासून ते 70 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. एकदम टॉप क्वालिटीचा लसूण हा 70 पासून ते 70 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, 25 पासून 70 पर्यंत, हे बघू शकता. मित्रांनो, लिंब बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, हे आहे बारामतीचं मार्केट, या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी 20 रुपयांपासून ते 50 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय, 20 रुपये किलोपासून 50 रुपये किलोपर्यंत, हे बघू शकता. मित्रांनो, हा भोपळा बघू शकता 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
मित्रांनो, चवळी बघू शकता, या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, फ्लावर बघू शकता, या ठिकाणी 100 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मुळा बघू शकता, या ठिकाणी 8 ते 10 रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.